रस्त्यावर वाहनांची वर्दळ नेहमीसारखीच सुरू होती. एक तरुण आपल्या दुचाकीवरून वेगाने जात होता आणि अचानक काहीतरी असं घडलं की तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकला. मृत्यू अगदी काही इंचाच्या अंतरावर उभा होता. समोरून येणारी अवाढव्य बस आणि रस्त्यावर पडलेला तो तरुण, हे दृश्य पाहून कोणालाही वाटलं की आता सर्व संपलं. पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. काळ आला होता पण वेळ आली नव्हती याचा प्रत्यय देणारी ही थरारक घटना नेमकी कुठे घडली आहे आणि त्या क्षणी काय झालं आहे हे व्हिडिओ बघून सन तुमच्याही अंगावर काटा येईल. हे थरारक दृश्य सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालं असून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हा अपघात केरळ राज्यातील मल्लपुरम जिल्ह्यात रविवारी ही घटना घडली आहे. घटनेचा व्हिडिओ पाहून बस ड्रायव्हरच्या समयसूचकतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. जर त्या ड्रायव्हरने सेकंदाचाही विलंब केला असता तर एका कुटुंबाचा आधार कायमचा हिरावला गेला असता. मल्लपुरम जिल्ह्यातील एक गजबजलेल्या रस्त्यावरून एक विद्यार्थी आपली दुचाकी घेऊन जात होता. अचानक त्याच्या दुचाकीवरील ताबा सुटला आणि तो थेट रस्त्याच्या मधोमध फेकला गेला. तो खाली पडला त्या क्षणी मागून एक भरधाव बस येत होती. विद्यार्थ्याचं डोकं आणि बसचं चाक यामध्ये केवळ काही इंचाचंच अंतर उरलं होतं. उपस्थित असलेल्या लोकांसाठी हा क्षण अत्यंत भयावह होता. तो विद्यार्थी रस्त्यावर पडला तसा मागून येणाऱ्या बसच्या ड्रायव्हरने प्रसंगावधान राखलं. समोर संकट दिसताच ड्रायव्हरने क्षणाचाही विचार न करता जोरात ब्रेक दाबले. बस अगदी त्या विद्यार्थ्याच्या डोक्याजवळ येऊन थांबली. बस थांबली नसती तर त्या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला असता. ड्रायव्हरच्या या चपळाईमुळे विद्यार्थ्याला जीवनदान मिळालं आहे. अपघात होताच आजूबाजूच्या लोकांनी तातडीने त्या विद्यार्थ्याच्या दिशेने धाव घेतली. त्याला रस्त्यावरून बाजूला करण्यात आलं आणि सुरक्षित ठिकाणी नेण्यात आलं. सुदैवाने या भीषण प्रसंगातून तो विद्यार्थी केवळ किरकोळ जखमांवर वाचला. त्याला तातडीने वैद्यकीय उपचार देऊन त्याची प्रकृती आता स्थिर असं सांगण्यात येत आहे. मित्रांनो, हा व्हायरल व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सेकंदाचं काय महत्त्व असते ते ह्या व्हिडिओवरून लोकांना समजत आहे. आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.